नाही हे सर्व पक्षाचे ते येत नाही सरकार खात्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँक असू दे जिल्हा दूध संघ असू दे आतापर्यंत सगळ्या निवडणुका ते सगळ्यांना एकत्र घेऊन करायचं ठरलं मान्य मुख्यमंत्र्यांचा आदेश आता दादा नव्हता त्यांनी सांगितले की सगळ्यांना एकत्र घेऊन करा आम्हाला मेसेज आला त्याप्रमाणे आम्हाला रिस्पेक्ट आदर मुख्यमंत्र्यांबद्दल आहे आम्ही गेलो त्यांच्या म्हणला चांगली संस्था आहे निवडणुकी चांगल्या पद्धतीने आपण चालूया आणि जागेचा काय खूप आपण एकत्र आणि हे आम्हाला सगळ्यांना मान्य झालं म्हणून आम्ही निर्णय घेतला की काल संध्याकाळी निर्णय घेतला आज सकाळी परत आमची बैठक झाली एकमत झालं जागा वाटपाचं आपण सोळा तारखेला सकाळी बघू आणि नंतर आपण जे काय आहे ते आपण सगळे एकत्र लढवू आणि फ्रेस लोकांपर्यंत सांगू लोकांमध्ये कार्यकर्त्यांमध्ये मतदारामध्ये संभ्रम म्हणून आम्ही प्रेस घेतो <laughs> की चांगले लोक जर का म्हणते तर मात्र चांगले लोक आपल्याला कोणा आता परत याच्यात <laughs> आहे आता मी कस आम्हाला निर्णय आहे मान्य भेटले मी सरकारामध्ये आतापर्यंत मी कुणाला विचारलं नाही सरकारच्या बाबतीत जिल्हा मध्यवर्ती बँक असू दे असू दे जिल्हा मला कोणी नाही पण मी रिस्पेक्ट म्हणून आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचा करतो आणि ते करावं लागतंय काय एखाद्या तर मेसेज आला तर मी राजकीय माणूस आहे मला कळत की आपला फायदा कुठं तोटा कुठं आपल्याला एका एवढ्या मोठ्या माणसाचं काम ऐकच नाही ते मार्केट कमिटीसाठी साठी संबंध कशाला आपले खराब करतो बाजार समितीसाठी जे काही हिताचे निर्णय होणार आहेत आता मी साहेबांकडून करून घ्या बाजार समिती विकास महत्व हा समोर बाकी काय नाही आज आम्ही एकत्र निवडणूक लढवतो मार्केट कमिटी शेतकऱ्यांच्या हितासाठी जे जे काही चांगलं येईल त्या मुद्द्यावर मुद्द्याला स्पेसिफिक काय ठरलं तर तुम्हाला सगळ्यांना सांगतो Okay. okay.